नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या आई एकविरा देवी पालखी सोहळानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान वेहेरगाव इथे संपन्न होणार आहे. या मैदानात मित्रांनो अखंड महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी पाळणार की नाही हेच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, हे उद्याचं भव्य दिव्य भव्य दिव्य एक नामांकित मैदान आपल्या भेटीस येत आहे आणि मित्रांनो या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी आपल्याला नक्कीच दिसतील. मित्रांनो, आज सं दुपारी चार का तीनच्या सुमारास आपल्या सर्वांचे लाडके राहुलभाई पाटील इंस्टाग्रामवरती लाईव्ह आले होते आणि त्यांनी सांगितलं आहे की उद्या mathur तीन फेऱ्यात पळणार. ही mathur प्रेमींसाठी खुशखबर आहेच, परंतु अजून एक खुशखबर आहे की अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी उद्या पळणार आहे. तर मित्रांनो, अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी, प्रेक्षकांचं मत आहे की mathur आणि बकासुरच पळणार उद्या. तुम्हाला कमेंट करून काय वाटतंय नक्की सांगा. अखंड महाराष्ट्राची जोडी करंजे पूल मैदानात मित्रांनो पळाली होती, त्याच्यानंतर उद्या पुन्हा एकदा आपला पळताना दिसू शकते. खूप चान्सेस आहेत उद्या mathur आणि bakasur पळण्याचे. तर खरंच उद्या अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी पळताना आपला डोळ्याचं पारणं फेडणारी लढत उद्या बघायला भेटेल. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.